पारोळा येथील टायगर इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृती अभियानांतर्गत पथनाट्य सादर केले. सर्वप्रथम स्कूलचे चेअरमन रवींद्र पाटील यांनी मतदानाविषयी जनजागृतीची माहिती दिली, तर सर्व विद्यार्थ्यांना मतदानाविषयी माहिती देऊन विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना आणि नातेवाईकांना शंभर टक्के मतदान करा अशी आम्ही आमच्या घरातील प्रत्येक व्यक्तींना मतदान करण्यास सांगू अशी शपथही घेतली. मतदान करण्यास सांगा असा संदेश देखील सर्व विद्यार्थ्यांनी देण्यात आला. त्यांचे प्रात्यक्षिक मुलांकडून करून घेतले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी मतदानाविषयी पथनाट्य सादर केले. पथनाट्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी संदेश दिला की मतदान आपला हक्क आहे. मतदानाच्या दिवशी सर्वांनी जरूर मतदान करावे. तर विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करून आपल्या देशात बोलल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या भाषेतून जनजागृती केली. यावेळी उपस्थित पालकांकडून या उपक्रमाचे कौतुक करण्यात आले. यावेळी स्कूलचे चेअरमन रवींद्र पाटील, संचालिका रुपाली पाटील, प्रायमरी स्कूलचे प्राचार्य निवासराव, प्री स्कूलचे प्राचार्य अजिम शेख, उपप्राचार्य कविता सूर्यवंशी, व्यवस्थापक विश्वास पाटील, नम्रता बेडिस्कर, वृषाली पाटील, काजल सिंधी, स्वाती खोडे, अश्लेषा निकम, सोनाली भागवत, प्रियंका माळी, मीनाक्षी पाटील, दीप्ती पाठक, अश्विनी कासार, प्रतीक्षा चौधरी, दिव्या मंगलानी, क्लर्क श्रीकांत खैरनार, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी अनिता पाटील, लता चौधरी, मनीषा पाटील, राकेश चौधरी यांचं मान्यवर उपस्थित होते. जनजागर मराठीसाठी रमेश कुमार जैन, पारोळा.